सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणिया गावी सोळा वर्षीय अल्पवयीन शाळकरी मुलीने सोमवारी सकाळी स्वतःच्या राहत्या घरामध्ये गळफास लावून आत्महत्या केली आत्महत्येचं कारण त्याच गावातील राहणाऱ्या गावगुंडांनी तिला दिलेल्या मानसिक व शारीरिक त्रासामुळे तसेच शारीरिक अत्याचार करून त्याचे व्हिडिओ बनवून व्हायरल करण्याची धमकी दिल्याने मुलीने स्वतःचा जीव गळफास लावून संपवलाय मयत सायली सरगर या मुलीच्या घरी भाजपा महिला मोर्चाचा प्रदेश सरचिटणीस ऍडव्होकेट स्वाती शिंदे यांनी भेट दिले यावेळी ऍडव्होकेट स्वाती शिंदे यांनी संपूर्ण घटनेची सायलीच्या कुटुंबियांकडून व नातेवाईकांच्याकडून तसेच आसपासच्या परिसरातील नागरिकांच्याकडून माहिती जाणून घेतली यावेळी स्वाती शिंदे यांनी कुटुंबांचे सांत्वन करून आटपाडी पोलीस निरीक्षक विजय बहिर यांची भेट घेतली या घटनेसंदर्भात चारही आरोपींची कसून चौकशी व्हावी आरोपींच्या बेकरीतील व शेजारील भाड्याने घेतलेल्या आय सी आय सी आय आए बँकेच्या वरील खोलीचे सीसीटीव्हीचे फुटेज तपासावे मोबाईलमधील इतर आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो फोन नंबर याची कसून चौकशी व्हावी सायली प्रमाणेच आणखीन काही मुली अशा प्रकारच्या जाळ्यात अडकल्या आहेत का याचा देखील स्वतःहून तपास करावा सदरच्या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर संपून चार्जशीट त्वरित दाखल करावी तसेच सदरच्या केससाठी नामवंत सरकारी वकिलाची नेमणूक करावी सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ऍडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केले या सर्व बाबी पोलीस निरीक्षकांसह अॅडव्होकेट स्वाती शिंदे यांनी दूरध्वनीवरून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांच्याशी संपर्क साधून या नराधमांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली पोलीस अधीक्षकांनी सदर घटनेचा तपास आटपाडीतील पोलीस अधिकाऱ्यांच्याकडून काढून घेऊन विट्याच्या महिला पोलीस अधिकारी राजश्री कांबळे यांच्याकडे देण्यात आल्याचं सांगितलं आहे यावेळी करगणीच्या सरपंच सुरेखा वनमाणे भाजप महिला पदाधिकारी अश्विनी कासार पूजा लीना सावर्डेकर अमोल सरगर दत्ता पुकल, सा होते। सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली सोमवारी सकाळी म्हणजे पहाटे एका शालेय सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीनं आपला जीव गमावला तिने स्वतःला गळफास लावून आपला जीव दिला आणि त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे या बाबतीमध्ये तिला ज्या गावातल्या चार गुंडांनी ज्या पद्धतीनं मानसिक आणि शारीरिक त्रास दिला तिच्यावर जो अन्याय झाला त्याचप्रमाणे जे शारीरिक शोषण झालं त्याचे व्हिडिओ काढण्यात आले आणि ते व्हिडिओ बाहेर व्हायरल करून अशी धमकी देण्यात आली त्याचबरोबर त्याच्यातील असणारा राजू गेट हा मुख्य आरोपी आहे मुख्य सूत्रधार आहे त्यांनी इतर त्याच्या मित्रांना त्यांच्या समूह सम समवेत शारीरिक समन ठेव यासाठी दबाव आणला तिच्या बहिणीनं या सर्व बाबी मला समजावून सांगितलं म्हणजे सांगितलेल्या आहेत मी आत्ताच तिच्या घरी गेलेली आहे तर घरी जाऊन भेट दिली असता अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे अत्यंत हुशार चांगली खेळाडू जी शाळेत दहावीमध्ये शिकत होती त्या अल्पवयीन मुलीला फूस लावून त्या ज्या पद्धतीनं तिच्याशी वागणूक झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे हा राजू घे त्याचप्रमाणे रामदास गायकवाड रोहित खरात आणि अनिल काळे अशा चार आरोपी आ, चार आरोपी आहेत या ठिकाणी पोलीस प्रशासनाने या चारही नराधामांची मुसके आवडलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं अल्पवयीन असल्यामुळंचा गुन्हा दाखल झालेला आहे त्याच पद्धतीनं बीएनएस अंतर्गत एकशे आठ देखील दाखल झालेला आहे कारण का तिला गळफास लावून घेण्यासाठी या लोकांनी प्रवृत्त केलेला आहे यातला रिपोर्ट ताबडतोब मिळावा या ठिकाणी मी आज पोलीस निरीक्षकांना भेटलेली आहे त्यांना सर्व बाबी सम सांगितलेल्या आहेत मला एवढंच म्हणायचं आहे जी घटना घडलेली आहे ज्या घटनेमध्ये या चार नराधमानी गुंडांनी या मुलीच्या बाबतीत जे केलं ते इतर मुलींच्या बाबतीमध्ये झालेलं आहे का याची तपासणी झाली पाहिजे या चार नराधर्मांच्या व्यतिरिक्त गावातील इतर लोकांचा त्याच्यामध्ये समावेश आहे का हे बघितलं पाहिजे आणि याची ही जी केस आहे ती फास्ट ट्रॅकोर्टामध्ये गेली पाहिजेत लवकरात लवकर याचं चार्जशीट दाखल झालं पाहिजेत आज त्याच गावातून घरातून मी आपले पोलीस अधीक्षक संदीप भुगे देखील फोन केला होता या बाबतीमध्ये कठोर का अशा तपास तपास करण्यासाठी त्यांनी राजश्री कांबळे या नावाची महिला अधिकारी दिलेली आहे आय ओ बदललेला आहे आणि त्यानंतर होणारा तपास हा व्यवस्थित केला जाईल आणि या मय मुलीला न्याय दिला जाईल असं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे आणि नक्की आपण या येणाऱ्या काळामध्ये याचा पाठपुरावा करू आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पाठपुरावा करतील आणि साहिली हिला खरी श्रद्धांजली तेव्हाच होईल की ज्या वेळेला या चारी नराधवांना फाशी होईल त्यांच्यावर कडक कारवाई होईल अशा पद्धतीचं स्टेटमेंट मी या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो